परवाचीच गोष्ट आहे. सुट्टीला मुलगी घरी आली म्हणून वडापावच्या गाड्यावरून मी वडापाव घ्यायला गेले होते. गरम गरम वडे तळताना पाहून मला देखील तिथेच एक वडा खाण्याचा मोह झाला. इतक्यात आपल्या पदराआड एका तान्ह्या बाळाला घेऊन एक भीक मागणारी स्त्री त्या वडापावच्या गाड्याजवळ येताना मला दिसली. माझी नजर त्या तान्ह्या बाळाकडे गेली आणि त्या स्त्रीच्या चेहऱ्याकडे गेली आणि माझं हळवं मन थोडं भावूक झालं आणि मी न कळतच त्या वडा तळणाऱ्या माणसाला म्हटलं, आणखीन दोन वेगळे पॅक करून दे. थोड्याच वेळामध्ये माझ्याकडे दोन पार्सल हाती आले. त्यातील दोन वडे असलेले पार्सल मी त्या स्त्रीकडे दिले. जसे मी त्या स्त्रीला पार्सल दिलं, त्या स्त्रीने माझ्याकडे प्रेमळपणे पाहिलं. तेव्हा मात्र मला वाटलं की आज मी काहीतरी सत्कर्म करतीये, काहीतरी भलं करतीये आणि काहीतरी चांगलं काम केलंय. या भावनेनं मी माझ्या गाडीकडे गेले. गाडीमध्ये ते पार्सल ठेवत असतानाच माझी नजर पुन्हा त्या स्त्रीकडे गेली. ती महिला आघाशासारखं तो वडापाव खाताना मला दिसली. मला वाटलं तिला दोन वडे कमी पडतील म्हणून मी क्षणभर तिथे थांबले आणि पाहू लागले. तर ती महिला दुसरा वडा स्वतः न खाता जवळ असलेल्या कुत्र्याकडे तिनं ते फेकून दिलं. ते दृश्य पाहताच क्षणामध्ये माझ्या मनामध्ये सत्कर्म केलेली जी भावना होती ती भावना आता पूर्णपणे नाहीशी झाली होती आणि माझं मन रागाने भरलं. मला राग आला आणि मी लगेच त्या स्त्रीला म्हटलं, माजोरडे, स्वतःच्या पैशानं तू हा वडापाव खाल्ला असता तर तू असं केलं नसतंस. तुला ते फुकटचं मिळालं आहे म्हणून तू ते कुत्र्यासमोर टाकलंस आणि म्हणूनच तुम्हासारख्या लोकांना कोणी मदत करत नसतं. मला राग येणंसुद्धा साहजिक होतं. मी तिनं खावं म्हणून, तिच्या बाळासाठी म्हणून तो वडापाव दिला होता आणि तिनं एकच वडापाव खाल्ला आणि दुसरा तिनं सहज कुत्र्यासमोर टाकून दिलं. राग येणं साहजिक होतं. तेवढ्यात ती महिला उठली आणि शांततेमध्येच माझ्याकडे पाहत म्हणाली, बाईसाहेब, तुम्ही आज इथे पहिल्यांदा आलात. मी इथेच्या फुटपाथवर राहत असते. माझं तान्हं लेकरू एकच आहे, पण ह्या कुत्रीची चार पिल्लं भुकेजली आहेत. हे वाक्य जसं माझ्या कानावर पडलं, माझं काळीज चर्र झालं आणि तेव्हा एक भावना फक्त जागृत झाली. विश्वातील सर्व भावना कोळून पिल्याची जाणीव मला तेव्हा पहिल्यांदा झाली. या विचारामध्येच मी माझी गाडी चालू केली. माझं मन मला खाऊ लागलं आणि स्वतःला मी इतकं कमी आणि क्षुद्र समजत होते या भावनेमध्येच मी घरी आले आणि स्वतःला स्वतःचीच लाज वाटू लागली.